चला, ladaki bahini youjana लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना एकोणतीस मे मेचा हप्ता देखील पंधराशे रुपये आलेला आहे आणि जूनचा हप्ता देखील एकवीसशे रुपये आले. पटकन एस एम एस चेक करा. असा एस एम एस लाडक्या बहिणींना त्यांच्या अकाउंटवरती आलेला आहे. ladaki bahini youjana सर्वात महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अपडेट अशी मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेला आहे. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप मोठी अपडेट लाडक्या बहिणींसाठी घेऊन आलेलो आहे. तर अपडेट बघण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापासून राहणार नाहीत. तर तुम्ही पाहू शकता, ladaki bahini youjana मेचा पंधराशे रुपये हप्ता आलेला आहे आणि जूनचा देखील एकवीसशे रुपये हप्ता त्यांच्या अकाउंटवरती टाकण्यात आलेला आहे. एस एम एस पटकन पहा. बाकीच्यांनी खूप महिलांना या ठिकाणी मेसेज आलेला आहे. खूप महिलांच्या अकाउंटवरती या ठिकाणी पैसे त्यांनी टाकलेले आहेत. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता फक्त तुम्ही तुमचे अकाउंट चेक करा. जर अकाउंटवरती पैसे आले असतील तर तुम्ही येस टाईप करा, जर नाही आले तर नो टाईप करा. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता काय करायचं आहे, बऱ्याच महिलांच्या खात्यावरती आहे पंधराशे रुपये मे महिन्याचे आलेले आहेत आणि जून महिन्याचे देखील एकवीसशे रुपये आलेले आहेत आणि बऱ्याच महिलांना एप्रिल महिन्याचाच हप्ता पडलेला नाही. अशा महिलांना काय करायचं आहे मी या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगणार आहे. तारीख देखील आलेली आहे, त्या तारखेलाच या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे पडणार आहेत. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही, शंभर टक्के पैसे तुमच्या अकाउंटवरती पडणार आहेत. आता अपडेट अशी आलेली आहे की आपल्याला ही अपडेट खूप महत्त्वाची आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही पाहू शकता की खूप मोठी अशी अपडेट मी घेऊन आलेलो आहे. पहा, अपडेट अशी आहे की राज्य सरकारने राज्यातील महिलांसाठी सुरू केलेल्या माझी लाडकी बहीण योजना योजना सर्वात लोकप्रिय मानली जात आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारकडून पात्र महिलांना दरमहा आर्थिक मदत म्हणून पंधराशे रुपये दिले भेट बँक खात्यात थेट बँक खात्यात जमा होत आहेत. मित्रांनो, दर महिन्याला तुम्हाला लाडक्या बहिणीनं तुम्हाला पंधराशे रुपये हे तुमच्या अकाउंटवरती सरकार टाकण्याचं काम करत आहे आणि ते चांगल्या रीतीने हे पार पडलं पडत देखील आहे. पंधराशे रुपये खूप महिलांच्या अकाउंटवरती या ठिकाणी दहा हप्ते पडलेले आहेत आणि बऱ्याच महिलांना एप्रिल महिन्याचा हप्ता पडलेला आहे. त्या महिलांना देखील मी काय करायचे ते सांगतो आणि बऱ्याच महिलांना हा अकरावा हप्ता म्हणजे मे महिन्याचा हप्ता देखील पडले. अशा महिलांना देखील काय करायचं आहे मी ते देखील सांगतो. आणि बऱ्याच महिलांना जून महिन्याचा देखील हप्ता पडणार आहे एकवीसशे रुपये. अशा महिलांना देखील मी ही अपडेट सांगणार आहे. तर अपडेट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी नवीन नवीन अपडेट तुमच्यापासून तुम्हाला मिळण्यापासून राहणार नाही. तर अपडेट अशी आहे की अपडेट जाणून घेण्यापूर्वी लवकरात लवकर तुम्ही व्हिडिओला लाईक देखील करा. आता पहा, अपडेट अशी आहे, महिला आणि बालविकास विभागाने दिलेल्या माहितीनुसार मे महिन्याचा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. मे महिन्याचा हप्ता हा तुम्हाला या आठवड्यामध्ये एकवीस तारखेपासूनच पडायला सुरुवात झाली आहे. बऱ्याच महिलांना पडलेला आहे. जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही माझा मागचा व्हिडिओ बघा, त्यामध्ये बऱ्याच महिलांना हे मॅसेज देखील आलेले आहेत त्यांच्या अकाउंटवरती की तीन हजार रुपये त्यांना एप्रिल आणि मे महिन्याचा असे दोन हप्ते त्यांच्या अकाउंटवरती पडलेले आहेत. आणि मे महिन्याचाच हप्ता या आठवड्यामध्ये तीस तारखेपर्यंत शंभर टक्के पडणार आहे. सत्तावीस तारखेपर्यंत बऱ्याच महिलांना, अर्ध्या तर महिला झाल्या असतील सत्तावीस तारखेपर्यंत टाकून. आजचा आहे एकोणतीस तारीख, उद्यापर्यंत तुमच्या अकाउंटवरती एस एम एस येऊ शकतो. तुम्ही एस एम एस चेक करा सतत, तुमचे बँक अकाउ बँक स्टेटमेंट हे आहे ते ते चेक करा, तुमच्या अकाउंटवरती पैसे पडले असतील. यासाठी राज्य सरकारने, राज्य शासनाच्या विभागाने अनुसूचित जाती आणि जमातीच्या विभा विभागांना नीती महिला व बालविकास विभागाकडे कळवण्यात आले आहे. विशेष आदिवासी विभाग विकास विभागाकडून तीनशे पासष्ट कोटी तीनशे पासष्ट तीनशे पासष्ट कोटी सत्तर लाख रुपयांचा निधी यासाठी मंजूर करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर लवकरच मे महिन्याचा हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता इथं दिसत आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही, शंभर टक्के पैसे तुमच्या अकाउंटवरती तुम्हाला पाहायला भेटतील. लाडक्या बहिणींनो, मी काही खोटं बोलत नाही, तुम्हाला सांगतो, हा निर्णय माझा नाही, हा निर्णय आहे. तुम्ही पाहू शकता की हा निर्णय शासनाकडून देण्यात आलेला आहे. अशी नोटीस आली होती आम्हाला, सूत्रांकडून कळाली की तीनशे पासष्ट कोटी सत्तर लाख तीनशे पासष्ट कोटी सत्तर लाख महिलांना या ठिकाणी निधी मंजूर करण्यात आलेला होता मे महिन्याचा, आणि ते त्यांच्या अकाउंटवरती टाकण्याचं काम सरकार चांगल्या रीतीने पार पाडत आहे. आता तुम्हाला सांगतो, मे महिन्याचा हप्ता बऱ्याच महिलांना पडलेला नाही, मे महिन्याचा देखील पडलेला नाही, आणि हा जून महिना आहे, हा जून तर मी तुम्हाला सांगतो, मे महिन्याचे पंधराशे रुपये जर पडले नसतील आणि मे महिन्याचे देखील पंधराशे रुपये पडले नसतील आणि एप्रिल महिन्याचे देखील पंधराशे रुपये तुमच्या अकाउंटवरती पडलेले नसतील, तर तुम्हाला काय करायचं आहे तुम्हाला सांगतो, एक काम करा. मे महिन्याचे पडलेले नाही तुम्हाला, एप्रिल महिन्याचे पडले नाहीत, मे महिन्याचे पडले नाही आणि हा जून महिना, तर तुम्हाला एकत्रितरित्या एप्रिल महिन्याचे, मे महिन्याचे आणि जून महिन्याचे, जून महिन्याचे तर काय सांगता येत नाही, परंतु एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये, मे महिन्याचे देखील पंधराशे रुपये आणि जून महिन्यापासून तर तुम्हाला आर्थिक अर्थसंकल्पानुसार तुम्हाला एकवीसशे रुपये तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती भेटणार आहेत. असे एकत्ररित्या तुम्हाला तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटवरती तुम्हाला पाहायला भेटत आहेत. बऱ्याच महिलांना क्रेडिटेड तीन हजार रुपये म्हणून असा मेसेज आला होता. तुम्ही तुमचे बँक अकाउंट चेक करा, तुमचा मेसेज बँकवरती चेक करा. जर तुम्हाला मेसेज आला असेल तर तुम्ही येस टाईप करा, जर नाही पैसे पडले असतील तर तुम्ही नाही नो टाईप करा, म्हणजे मला असे नवनवीन व्हिडिओ बनवता येतील. तर तुम्ही पाहू शकता की खूप मोठी अशी अपडेट आहे, प्रशासनाकडून आलेली आहे. मी काही माझ्या तोंडी देत नाही, अशी लेखी अपडेट देखील आलेली आहे. मे महिन्याचे पंधराशे रुपये आणि एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये असे एकत्ररित्या तुम्हाला तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटवरती टाकण्याचं काम सरकार चांगल्या रीतीने पार पाडत आहे. लवकरात लवकर पैसे तुमच्या अकाउंटवरती पडतील, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही लाडक्या बहिणींनो, तुम्ही पाहू शकता. आता पुढील अपडेट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी नवीन नवीन अपडेट तुमच्यापासून राहणार नाही. आता अपडेट अशी आलेली आहे की लाडक्या बहिणींनो तुम्ही पाहू शकता, विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकारमधील काही नेत्यांनी या योजनेतील मदतीची रक्कम पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये कर करण्याचे आश्वासन दिले होते. बरोबर आहे, आश्वासन तर दिले होते. आता मात्र सत्तेवर आल्यापासून देखील ही वाट वाढ प्रत्यक्षात अंमलात आणण्याची आणली आलेली नाही. त्यामुळे सरकारकडून सरकारवर टीका होत आहे की ही योजना केवळ निवडणुकीसाठी दिली दिलेली आश्वासने खोटी, योजनेसाठी लाभार लागणारा निधी वेळेवर उपलब्ध करू शकणार नाहीत, असं त्यांचं म्हणणं आहे. आता पुढील अपडेट पहा काय आहे ते. देण्यात सरकारकडे अडचणीत येत आहे, त्यामुळे इतर खात्यामधील निधी कळवण्याची वेळ येत आहे. त्यामुळे काही वेळा हप्ता उशिरा जमा होऊ शकतो किंवा अधिकृत घोषणा लवकरच होई याच्यात केली जाईल. तर तुम्हाला पाहायचं आहे की लाडक्या बहिणीनं तुम्हाला पंधराशे रुपये तर हे भेटणारच आहेत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशी नवनवीन अपडेट तुमच्यापासून राहणार नाही. चला तर मग भेटूया पुढील अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.